अहो साऱ्यांना पटलं, मागं न हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. हो साऱ्यांना पटलं, मागं न हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. विचार दणकट, पोलादी मनगट, तरुण पिढीला साधा, माणूस साधा, पक्का इरादा, चहूकड गाजा बाजा, गाजा बाजा, गाजा बाजा. अनिल भाऊंचा.
टेंभू योजनेचे जनक, पाणीदार दमदार आमदार, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय श्री आमदार अनिल भाऊ बाबर यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार अनिल भाऊ बाबर युवा मंच, खानापूर आटपाडी मतदारसंघ.
पण ज्या सर्वसामान्य माणसाने एका खेड्यातल्या माणसाला नेऊन विधानसभेपर्यंत पाठवलं, त्या सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये आनंद व्हावा, निर्माण व्हावा, शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद व्हावा, ही माझी भूमिका आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हे मला माझ्या आमदारकीपेक्षा सुद्धा मोठा आनंद आहे, ही मी सांगायचा प्रयत्न केला होता.